नमस्कार, मी मनीषा, मनीषाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. थंडीचे दिवस आले की गाजराचा हलवा घरोघरी बनवला जातो. तर आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. गाजराचा हलवा वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. त्यामध्ये कोणी दूध घालून बनवतं, कोणी खवा घालून बनवतं, ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर चला मग गाजराचा हलवा बनवण्यास सुरुवात करूया. मी येथे अर्धा किलो गाजर घेतला आहे. हे गाजर मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता या गाजरावरची साल पूर्णपणे काढून घ्यायची आहे आणि गाजराच्या वरील भाग जो आहे तो पण काढून घ्यायचा आहे. गाजराची साल काढल्यामुळे हलव्याला छान कलर येतो. पूर्ण साल काढून घेऊन खिसणीने खिसून घ्यायचा आहे. चला तर मग आता हे पूर्ण मी गाजर साफ करून घेतले आहेत, वरून सगळी साल काढून घेतली आहे. आता खिसणीने खिसून घेऊ. मी इथे आता पूर्ण गाजर खिसणीने खिसून घेतला आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. आता गॅस फुल ठेवायचा आहे कढई तापेपर्यंत. एकदा कढई तापली की मंद गॅस करायचा आहे. इथे मी 2 चमचे तूप घेतला आहे. तूप वितळू द्यायचं आहे. मग त्यामध्ये गाजराचा किस घालायचा आहे. आता तुपामध्ये गाजराचा किस परतवून घ्यायचा आहे. सारखं असं उलटण्याने गाजराचा किस परतवत राहायचा आहे. आणि कढाई ही जाड बुडाची घ्यायची आहे, पसरट घ्यायची आहे, जेणेकरून गाजराचा हलवा करपणार नाही. सारखं असं फिरवत राहायचं आहे. बघा 5 मिनिटांनी कसा कलर झाला आहे गाजराचा. बघा, गाजराचं पूर्ण मॉइश्चर निघून गेलं पाहिजे, म्हणून सारखं परतवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आता मध्यम ठेवायची आहे.
आता इथे मी 1.5 कप दूध घेतलेला आहे. मिक्स करून घेऊ. दुधामध्ये गाजर असं मिक्स करून घ्यायचं आहे, सारखं फिरवत राहायचं आहे, जेणेकरून गाजर त्यामध्ये शिजलं जाईल. हे बघा, 10 मिनिटांनी पूर्ण दूध थोडं थोडं राहिलेलं आहे आणि 50% आटून गेलेलं आहे. सारखं असं फिरवत राहायचं आहे. आता इथे 1 वाटी साखर टाकत आहे. मिक्स करून घेऊ. साखर टाकल्यामुळे अजून थोडा सैलपणा येतो गाजराला. बघा, साखरेचं पाणी थोडं झालेलं आहे मध्ये, ते पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं आहे. सारखं असं फिरवत फिरवत साखरेचं पाणी आटवून घ्यायचं आहे. इथं बघा, आता पूर्ण पाणी आटत आलेलं आहे. दूध पण आटलेलं आहे आणि साखरेचं पाणी पण आटलेलं आहे. आता थोडासा सैलपणा यामध्ये असला पाहिजे. आता बघा, सुका मेवा मी टाकत आहे. काजू बदाम याचे छोटे छोटे तुकडे मी करून घेतलेले आहेत. मिक्स करून घेऊ. यामध्ये वेलची पूड घालायची आहे. मिक्स करून घेऊ. गाजराच्या हलव्याला किती छान कलर आला आहे बघा. एक 20 मिनिटांनी गाजराचा हलवा तयार होतो. तर चला मग, तयार झाला आपला गाजराचा हलवा. किती मस्त दिसत आहे बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फुकट आहे. धन्यवाद.